नमस्कार, जय महाराष्ट्र. कशा सगळे आहेत तर बरे आहेत ना? चला, आपल्या शेतीमध्ये कोण आले माहिती आहे का? आपण शेती म्हणजे आपल्या घराजवळ लावले ना शेती, आपल्यापाशी कोण आले? हे बघा आमचं जावाय बापू. हे बघा, हे माझी पोरगी, तिला नाही दाखवत, ते तोंड नाही दाखवत. हा, माझ्या आईच्या वर्षाला आलते सगळेजण, तर तिला म्हणलं न्याजा म्हणलं बाय तुरून म्हणलं ही म्हण आळूची पानं लोक खाण्यापेक्षा आपल्या घरच्यांना खायला चालतंय की, हाय का नाही हो? जावाय बापू कुठं राहता तुम्ही?
मग काय, बारामती,
बारामतीचे बघा, बारामती करायचं बघा.
सूर्यनगरी.
हा, अजून घरचा पत्ता द्या. तिला नाही दाखवत, तू वाकू वर करू नको तोंड. तोला जावाय बापू, तोला तुम्ही व्हिडिओ कॉल तुम्हाला जाऊ दे. लोक खाण्यापेक्षा आपल्याला खायला काय वाटतं वाईट नाही. कशी काय पाण्या जावाय बापू खाली बसा.
पान एक नंबर आहे.
पा जावाय बापू, आपली शेती कशी आहे, घर कसं आहे, आहे का नाही?
शेती शेती एक नंबर आहे तुमचं. प्लॉट लय जोरात आहे शेती.
<coughs> नाद नाही करायचा.
नाद नाही करायचं.
बघा एकच पान तोडलं बाय बाबाने. <laughs> तो तो सगळी सगळी तो तो सगळी ए चल बाजू, मी तोडून देते, चल बाजू. तो तोडा जावा बाबा तुम्ही, यात नाही का घेऊ. अगं देता सकत कर, मग त्याची कालवांची भाजी पण येते. थांबा, मी तुम्हाला तोडून देते, थांबा एक मिनिट. हा चला बघा, ह्यांना दिली पानं तोडून. घर बघा आलते ह्या साईडला बघा, पाहुणं चाललं पानं घेऊन, आळूची पानं खात्याला मस्त. दोन पुरे आहेत बघा.
सासूबाई आहे आमच्या, सासूबाई.
हम्म आमच्या जावायला पण लाईक फॉलो करत जावा. काय फॉलो बघ द्या बघा, आमच्या माझ्या फॉलोमध्ये आहेत बघा इंस्टाग्रामचे. काय आयडी तुमची?
मंगेश
मंगेश मोद.
कांबळे.
त्यांना सांगायचं नव्हतं मला. कसं आहे माहिती आहे का, आमच्या पाहुण्या रावाला नाही दाखवायचं मला, पण कसं आहे माहिती आहे का, मग लोक आम्हाला टोल करतात, आमच्या पाहुण्याच्या नावाने आयडिया बनवतात, मग हे करतात ते करतात, मग हे काय म्हणजे आमचे मग आपसमध्ये झगडं होतात मग, बरोबर आहे का नाही? त्याच्यामुळे ह्यांनी खोटं नाव सांगितलंय. <laughs>
खरं आहे.
नाही नाही, खरं आहे मंगेश कांबळे. ठीक आहे, तर सगळ्यांना लाईक करा, फॉलो करा आमच्या दादा म्हणजे बा जावायला. काय बरोबर आहे का नाही? जावाय बापू उद्या आळूची पानं खाला, थांबा फोटो काढून देता. बघा जावाय बापाला मी फुलगुच्छा दिला आहे त्यांना, पहिले बार आपल्या घरी आलं पण त्यांना मी काय दिलंय, भाजीचंही दिलंय बघा. ठीक आहे, चला जावाय बाप्पा आलं बघा, आपल्या गाडीवर आल्यात बघा, चांगलं आहे. तिला नाही दाखवत, तिला मी लांबनच दाखवते. दोन पुरे आहेत त्यांना, बारामतीमध्ये राहतात बघा. तर आपण पण बारामतीमध्ये लवकर फ्लॅट घेऊया. ठीक आहे, बघूया. त्या आधी आधी भाड्यानं राहू आहे का नाही, मग आधी भाड्यानं राहायचं आणि जर चांगलं वाटलं तर बारामतीमध्ये.
आधी भाड्याने राहून तिथला एरिया माहीत पडतो, विकत घ्यायचं.
मग तर लय सुधारली बारामती, माहिंदा बारामती सुधारली. बारामतीमध्ये काय फेमस आहे?
सगळं फेमसच आहे बारामती.
बारामतीने शरद पवार लय भारी बनवले, चालायचं बनव, काय चालाय बनवले?
अजित दादांनी.
आज दादा, दादांना नमस्कार माझा. दादा लय भारी तुमची बारामती, एक नंबर तुमची बारामती. लोकांना चालायचं ते किती भारी चांगलं बनवलंय. आणि आमच्या गावामध्ये काय बनवलंय, ती बाथरूमची पाईप स्वतः टाकायला नको नको म्हणतात एकदम.
कशाला काढताय गावचं?
नको बघा म्हणजे ए शोभ्या कशी आहे, बरी आहे का? ती ती बघा माझी लहानपणाची मैत्रीण. अगं एक इकडं
अगं बोल बाई बोल.
काय जावाय पण जावाय माय पण बालकाचा मोठा झालाय. हा मग काय एकदम म्हणजे आमचं सगळं नातं घरातलंच आहे एकदम. बघा ही आमची शोभा बघा, लहानपणी आम्ही इथं माझं इथंच घर होतं ना, ती ती शोभा आहे आपली, आली माहेरी बिचारी एकदम. चला भावानं बसा बिचार, त्यांच्या थंड आणा गेला तो, गेला थंड आणा तो. चला भावानं बहिणीनो, कसा वाटला हा ब्लॉग? आता हिला नाही दाखवणार, हिला पण म्हणलं मी चॅनल तू यूट्यूबचं चॅनल खोल, काय ना काय आपला बिझनेस कर म्हणलं. आता हिला घेऊन मी बिझनेस करणार आहे बघा मिरचीचा, जर चांगला झाला ना तर मस्तपैकी मी करणार आहे.
मसाले
ठीक आहे, तो करूया आपण. कुरेल पण आमचा जावाय करण किंवा माझा अजून एक मॅनेजर थोडा आहे त्यांना फोन करूया, दोघं मिळून करताना एकदम. जेवढी तुम्हाला मिरची पाहिजे काय पाहिजे तुम्ही मस्तपैकी हां कुरेल घर घरी घर पोच तुम्हाला एकदम.
ऑल महाराष्ट्रात सप्लाय होईल.
ठीक आहे, हां काय ना काय आपण नाव देऊया आणि मस्तपैकी खाऊया.
स्मिता मसाले.
तुम्हाला काय वाटतंय जावाय बापू आपल्या मसाल्याबद्दल?
कशाबद्दल? मसाल्यात तुमचं क्वालिटी एक नंबर आहे.
क्वालिटी एकदम. आता मसाला थोडासा जावाय बापूला थोडासा देते जरा, खाऊन बघा आणि मग आम्हाला बोला. ते काय म्हणतात, पहिला इस्तेमाल करो फिर विश्वास करो.
फिर विश्वास.
<laughs> आता तुम्ही म्हणसाल आम्हाला पण द्या, आता तुम्ही जवळ असता तर दिला असता दादांनो भावांनो. आता पाहुणं जवळ स्वतःहून आल्यात तर थोडंसं एक एक म्हणलं द्यावा, म्हणजे एखादा चमचा दोन चमचा द्यावा. कसं आहे माहिती आहे का, तसं काय राहत नाही शिल्लक आपल्याकडं, सगळ्यांची ऑर्डरवर आहेत आपल्याकडं, पण एक आपल्या टेस्टसाठी द्यावा. ठीक आहे,
नाही, ह्यांच्या हाताला चव भरपूर आहे, आम्हाला माहित.
Yummy yummy
yummy yummy, ह्यांचं पहिलं नाव यमी यमी होतं, फेमस.
पहिलं नाही हाय अजून मुंबईची राणी यमी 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 यमी.
आणखी मुंबईची राणी Yummy yummy.
हां चला मग बाय बाय. चला पाहुणं बाय बाय करा सगळ्यांना.
Bye bye.
आता पाहुणा आमचा फेमस झाला बघा. पाहुणं उद्या म्हणणार का व्हिडिओ डिलीट करा म्हणून, काय ते होणार नाही आता सांगते.
नाही नाही <laughs> नाही,
ह्याच्यासाठी मी आमच्या पाहुण्या रावळा मी दाखवत नाही काहीच नाही. आणि पहिली गोष्ट ही जावाय बरा एक एक पहिला जावाय साईटला आहे, पण ह्यांची मम्मी माझी बहीण ह्या सगळ्या जावा जाव्या होत्या आपसमध्ये, म्हणजे हे आहे हां लग्न जमलेलं आहे.
लग्न जमवलं.
तर मी जास्त कोणाला जावाय तर मानत नाही. एक आपलं म्हणजे पहिलं नातं कसं असतं, हां फ्रेंडसारखं असतं एकदम.
फ्रेंड सर्कल.
पहिली गोष्ट जे आहे ते आपलं खरं लोक बाय ठोक बोलणं, बरोबर आहे का नाही? उद्या तुम्ही म्हणसान जावाय हाय आणि जावाय संग एवढी मस्ती करताय, कारण की
आमचं जावायचं पहिलं आपलं नातं वेगळं होतं.
वेगळं आहे आणि हे नातं अलग आहे आमचं, दोन नातं आहेत आमच्यामध्ये. ठीक आहे, चला मग बाय बाय सगळ्यांना. चला बाय बाय बाय.